नमस्कार मित्रांनो, वहिनी साहेब, स्वराज्य जननी जिजामाता, मोलकरीणबाई, चार दिवस सासूचे, सिया के राम, रक्तसंबंध यांसारख्या अनेक मालिका तसेच चित्रपटात उत्तमरित्या भूमिका साकारणारी मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच भार्गवी चिरमुले. भार्गवी ही मराठी सृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. भार्गवीचं पहिलं घटस्फोट झालं हे असंख्य चाहत्यांना अजून तरी माहीत नाही. चला तर मग पाहूयात कोण आहे तिचा घटस्फोटित नवरा. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येतील. मित्रांनो, अभिनेत्री भार्गवी चिरमुले ही 2012मध्ये पंकज एकबोटे यांच्याशी लग्नबंधनात अडकली. पंकज हा मार्केटिंग हेड असून त्यांनी अनेक वर्ष सुखी संसार केला आहे. मात्र भार्गवी ही अभिनेत्री आहे हे पंकजला लग्नानंतर माहीत झालं. त्यानंतर हे दोघेही काही वर्षांनी विभक्त झाले. घटस्फोटाच्या अनेक वर्षांनंतर भार्गवी म्हणाली, माझा घटस्फोट झाला आहे. मी जेव्हा मागे वळून बघते तेव्हा मी स्वतः एकटी जगते व खूपच खुश आहे असं मला वाटते. जे झालं ते झालं, मी त्यातून आता बाहेर पडली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री भार्गवी चिरमुले ही आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा.